नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आळंदी येथे आणि आपल्याला समोर आपण पाहत असाल म्हणजे सध्या सोशल मीडियावर भरपूर फेमस असलेल्या म्हणजे शिवानीताई शिंदे. शिवानीताई नमस्कार. काय सांगशील, एवढं फेमस झालंय सोशल मीडियावरती, काय कसं वातावरण आहे घरामध्ये आणि मैत्रिणींमध्ये?
खूप छान वाटतंय.
हा.
आनंद वाटतोय खूप.
बर, तुझं पूर्ण नाव सांग एकदा.
शिवानी रामदास शिंदे.
बर, कुठे शिकतेस तू, कसं काय?
राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची, स्वरांजलीताई हिंगे यांच्याकडे शिकते.
बर बर, कसं वाटलेलं म्हणजे काय, ज्यावेळेस वारीमध्ये तुम्ही चाललेला आणि अचानक तुझं गाणं एक फेमस झालं, त्यावेळेस कसा आनंद वाटला आणि त्यावेळेस तुला काय आलेलं का की गाणं तुझं फेमस झालं?
खूप छान वाटलं, कारण ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये चरत असताना ही कृपा ज्ञानोबारायांनी माझ्यावरती केली आणि हे सगळं ज्ञानोबारायांनी माझ्याकडून करून घेतलं.
बर, एक प्रकारे संस्थेमधलं तुमचं जे गाण्याची प्रॅक्टिस झाली किंवा बाकीच्या शिक्षण गोष्टी झाल्या त्या कशा पद्धतीने असतात ते सगळं सांगा जरा.
सकाळी प्रार्थना असते, त्याच्यानंतर पाठ असतो. ज्या सकाळच्या सत्रातील मुली त्या 7 ते 12 शाळेमध्ये जातात आणि ज्या दुपारच्या सत्रातील त्या 12 ते 5 शाळेमध्ये जातात.
बर.
मग ज्या सकाळच्या सत्रातील 7 ते 12 आहेत त्या आले की महाराज पाठ घेतात, विचारसागर, ज्ञानेश्वरी, गाथा हे सगळे घेतात. त्याच्यानंतर मग दुपारच्या सत्रातील मुली आल्या की मग सगळेजण हरिपाठाला जातात. त्याच्यानंतर कीर्तन असते किंवा नंतर भोजन असते आणि त्याच्यानंतर मग अभ्यास असतो शाळेचा आणि त्याच्यानंतर विश्रांती असते.
बर, आता आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्वाचा व्यक्ती म्हणजे वडील. वडिलांचा कशा पद्धतीने सपोर्ट असतो? वडिलांचं पूर्ण नाव सांग पहिल्यांदा, वडिलांचं नाव सांग.
रामदास भाऊसाहेब शिंदे.
बर, काय काय शिकायला मिळतं वडिलांकडून तुला?
माझ्या वडिलांची अशी इच्छा आहे की माझ्या मुलीनं महाराष्ट्रामध्ये जाऊन फार मोठं नाव कमवावं व सर्वच पालकांची अशी विनंती असते की माझ्या मुलीनं फार मोठं माझं नाव कमवावं अशी त्यांची विनंती असते.
शिवानी ताई, सगळं झालं, व्हायरल झालं, सगळं झालं, पण वारीमध्ये किती जण येऊन भेटत होती, किती जण येऊन सेल्फी घेत होती, त्याविषयी काय सांगशील?
दररोजचे 150-200 लोक फोटो काढायला यायचे.
हा.
खूप आनंद व्हायचा.
बर, आज गावोगावी तुझी गवळण पोचलेली आहे, म्हणजे अक्षरशः जे म्हातारी माणसं झाली, यंग माणसं झाली, सर्व तुझी गवळण ऐकतायत, त्याविषयी काय सांगशील? म्हणजे अभिमान वाटतो का कुठेतरी?
हो, खूप आनंद वाटतो.
हा, बर.
मॅडम, कसं वाटतं एक प्रकारे जी विद्यार्थिनी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभर फेमस झाली, त्याविषयी अभिमान काय वाटतो?
मला खूप आनंद वाटतो याचा की राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्थेमध्ये एक विद्यार्थिनी पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे, त्याचा खूप मला अभिमान वाटतो, खूप आनंद वाटतो ना. आणि ज्यावेळेस ते तिचा व्हिडिओ इथं आळंदीमध्येच व्हायरल झाला, पण पुण्यामध्ये गेल्याच्या नंतर तो जास्त व्हायरल झाला. म्हणजे मला खूप फोन आले, पूर्ण महाराष्ट्रभरातून मला फोन आले, शिवानीसाठी मला एक मिनटं तरी बोलू द्या किंवा मग मला संस्थेमध्ये भेट द्यायची आहे. पण असं झालं की गवळण व्हायरल झाली आणि शिवानी दिंडीमध्ये गेली, त्याच्यामुळं आम्हाला काहीच करता आलं नाही. तिनं जी गवळण गायली त्याच्यावरती खूप जणांनी परत गवळण गायली, पण तिच्यासारखा आवाज, तिच्यासारखी बोलण्याची ऍक्टिंग ती कुणालाही जमली नाही.
म्हणजे <laughs> म्हणतात ना ते ओरिजिनल ते ओरिजिनल.
हो, ओरिजिनल ते ओरिजिनल, हो.
100%.
जुनं ते सोनं म्हणतात हा.
बरोबर. वारकरी संप्रदायाचं परंपरा आहे या आळंदी भूमीला. आळंदी या गावाविषयी काय सांगाल?
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. आळंदी हे अशी भूमी आहे की इथं प्रत्येक विद्यार्थी आला की तो काही ना काहीतरी शिकूनच जातो, म्हणजे वायाला जात नाही इथे आल्याच्या नंतर विद्यार्थी, कारण ही आळंदी ज्ञानाची भूमी असं म्हटलेलं आहे.
शिवानी ताईंकडे येऊयात आपण. दीदी, आता सध्या व्हायरल झाली गवळण, पण तुझी आवडीची गवळण कुठली ती सांग.
हिचे रडू नको बा.
बर, तीच आवडती म्हणजे एक ज्यामुळं तू संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्राला दिसली की शिवानी शिंदे कोण आहे, त्यामुळेच ती गवळण आवडते म्हणावं लागेल.
हो.
बर. पंढरपुरातली वारी केली, वारीतला अनुभव कशा पद्धतीने होता? दिवसभराचं किती चालणं व्हायचं तुम?
सकाळी काकडा असायचा.
अच्छा.
नंतर नियम असायचे.
अच्छा.
नंतर मग हरिपाठ सुरू व्हायचा. नंतर मग नातांचा हरिपाठ सुरू व्हायचा.
जे तुला बघणारे प्रेक्षक झाले, चाहते झाले, त्यांच्याविषयी काय सांगशील?
खूप आनंद वाटत होता. तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या माझ्या.
बर.
यमुनेच्या काठी गडा फोडिला, यमुनेच्या काठी गडा फोडिला, रुतला पायी काटा कानाने काढिला, रुतला पायी काटा कानाने काढिला, रुतला पायी काटा कानाने काढिला. आशा मजला श्रीकृष्णाची होणार सुन मी त्या यशोदेची, आशा मजला श्रीकृष्णाची होणार सून मी त्या यशोदेची. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. पिचकारी मध्ये भरुनी रंग, नको रे कान्हा भिजले माझे अंग. पिचकारी मध्ये भरुनी रंग, नको रे कान्हा भिजले माझे अंग. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला.
मित्रांनो, ShivaniTaiShinde ज्या संस्थेमध्ये शिकतात त्या संस्थेतली अजून एक ताई आपल्या समोर येतात. दीदी नमस्कार, तुझं नाव सांग पुन्हा एकदा पहिलं.
माझं नाव आरती दत्ता वाघुंडे, राहणार ताडतगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर, एखादा अभंग होऊन जाऊ देत की जरा थोडं.
हो.
अच्छा.
नाम घेता भगवंताचे, नाम घेता भगवंताचे, नाम घेता भगवंताचे, पाश तुटती भवाचे, पाश तुटती भवाचे, नाम घेता भगवंताचे, नाम घेता भगवंताचे. जे जे नामी रत झाले, जे जे नामी रत झाले, ते ते केशवे तारिले, ते ते केशवे तारिले, नाम घेता भगवंताचे, नाम घेता भगवंताचे. गणिका दुराचारी, गणिका दुराचारी, देवे तारिली, देवे तारिली, देवे तारिली, देवे तारिली. अहिल्या नारी, अहिल्या नारी, जे जे नामी रत झाले, जे जे नामी रत झाले, ते ते केशवे तारिले, ते ते केशवे तारिले, नाम घेता भगवंताचे, नाम घेता भगवंताचे. नामे गजेंद्र तारिला, नामे गजेंद्र तारिला, देवे मोक्ष पदासी नेला, देवे मोक्ष पदासी नेला. नाम घेतसे पंचाळी उभा बाप मजमाळी. जे जे नामी रत झाले, जे जे नामी रत झाले, ते ते केशवे तारिले, ते ते केशवे तारिले. नाम घेता भगवंताचे, नाम घेता भगवंताचे. नामा सांगे भाविकासी, नामा सांगे भाविकासी, नाम घ्या रे, नाम घ्या रे, नाम घ्या रे अनिशी. जे जे नामी रत झाले, जे जे नामी रत झाले, ते ते केशवे तारिले, ते ते केशवे तारिले. नाम घेता भगवंताचे, नाम घेता भगवंताचे, भगवंताचे.
हो.